नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतातील एक अत्यंत महत्त्वाचा घटक बियाणे पेरणीचे योग्य पद्धत यावर चर्चा करणार आहोत. शेतातील उत्पादनाची गुणवत्ता आणि वाढ यावर बियाणे पेरणीची पद्धत अत्यंत महत्त्वाची ठरते. योग्य पद्धतीने बियाणे पेरल्यास उत्पादनामध्ये वाढ होते आणि वेळेवर पीक तयार होते. चला तर मग बघूया योग्य बियाणे पेरणीचे तंत्र. प्रथमतः आपल्याला बियाणे निवडावे लागेल. बियाण्याची निवड हा महत्त्वाचा भाग असतो. बियाणे चांगल्या प्रकारची रोगमुक्त आणि गुणवत्ता तपासलेली असावीत. योग्य बियाणे घेणं उत्पादनाच्या गुणवत्तेला प्रभावित करते. तुम्ही प्रमाणित बियाणे वापरणे अधिक फायदेशीर ठरेल. बियाणे घेताना त्याची गंजलेली, फाटलेली किंवा खराब अवस्था तपासा. बियाण्यांचे पॅकिंग तारीख आणि मॅन्युफॅक्चरिंग तारीख इत्यादी तपासून पहा. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जमीन तयार करणे. बियाणे पेरणीपूर्वी जमिनीची योग्य तयारी अत्यंत महत्त्वाची आहे. शेतातील मातीचे प्रकार, जमिनीत ओलावा, हवामान या सर्व बाबींचा विचार करून जमिनीस ताजेतवाने आणि मोकळी बनवणे आवश्यक आहे. जमीन तयार करताना जमिनीला नांगरून सैल करा, हे पेरणीसाठी उपयुक्त ठरते. खत वापरा. जमिनीची पोत चांगली ठेवण्यासाठी योग्य प्रमाणात जैविक खत आणि रासायनिक खत वापरा. जमिनीत ओलावा जपण्यासाठी सिंचनाची व्यवस्था करा. हे सर्व करून जमिनीची तयारी योग्य पद्धतीने केली जात असल्याचे सुनिश्चित करा. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पेरणीच्या वेळेसची काळजी. आता येथे बियाणे पेरणीचा महत्त्वाचा टप्पा. योग्य खोली आणि अंतरावर बियाणे पेरणे अत्यंत आवश्यक आहे. बियाण्याची खोली साधारणतः दोन ते तीन सेंटीमीटर इतकी असावी, परंतु बियाण्यांच्या प्रकारानुसार जसे की गहू, मका यांची खोली वेगळी असू शकते. पेरणीचे अंतर. बियाणे पेरताना बियाणांच्या मुळांच्या वाटाला अधिक जागा मिळावी म्हणून प्रत्येक बियाणे साधारणतः दहा ते पंधरा सेंटीमीटर अंतरावर पेरावे. पेरणीची गती. एका वेळेस जास्त बियाणे पेरले जाऊ नयेत याची काळजी घ्यावी. त्यानुसार पेरणीची गती ठरवावी. सिंचन म्हणजे पाणी देणे. पेरणी झाल्यानंतर बियाणांना आवश्यक आहे एक हलका आणि नियमित पाणी. प्रत्येक शेतकऱ्याला माहीत आहे की अति पाणी देखील हानिकारक ठरू शकते, तर कमी पाणी देणे देखील त्यावर अडचणीत ठरते. जमिनीत ओलावा राहील एवढेच पाणी पिकाला द्यावे. त्यानंतर पाणी देण्याची पद्धत. सुरुवातीस दोन ते तीन हलके पाणी आठवड्यात द्यावे. फुलांची देखभाल. पेरणी केल्यानंतर शेतकऱ्याला शेतीची नियमित पाणी करणे महत्त्वाचे आहे. यामुळे पिकात होणाऱ्या तक्रारींवर लवकर उपाय करता येतो. तर शेतकरी मित्रांनो, योग्य बियाणे निवडणे, जमिनीचा जमिनीची तयारी, पेरणीची वेळ, सिंचन आणि पिकांची देखभाल या सर्व बाबींचा विचार करून आपण शेतीत यश मिळवू शकतो. योग्य पद्धतीने पेरणी केली तर उत्पादन निश्चित वाढते. तुमच्या शेतात चांगले उत्पादन घेण्यासाठी हे तंत्र वापरून शेतीला प्रगती द्या. धन्यवाद.